नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण कोकण विभागात कमर्शियल प्लॉट शोधत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव अलोरे या ठिकाणी चिपळूण कराड हायवे लगत एकोणीस गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉट पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी हायवे लगत असल्याने कमर्शियल वापरासाठी उपयुक्त आहे. या प्रॉपर्टीला मालकांनी दोन स्टेपमध्ये डेव्हलप केलं आहे. संपूर्ण प्रॉपर्टीला जंगली झाडांचं कुंपण करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही प्रॉपर्टी चिपळूण कराड हायवे लगत असल्याने या प्रॉपर्टीचा वापर आपल्याला पेट्रोल पंप, हॉटेल, ढाबा यासाठी करता येईल. मित्रांनो, सदरची जमीन संपूर्ण लाल मातीची आहे. या प्रॉपर्टीचा वापर आपण निसर्गसंपन्न कोकणभूमीत येणाऱ्या पर्यटकांसाठी होमस्टे किंवा रिसॉर्ट तयार करून उत्पन्न कमवण्यासाठी करू शकता. याशिवाय पर्सनल फार्म हाऊस तयार करण्यासाठी देखील याचा वापर आपण करू शकता. लाईटची सोय पाहायची झाली तर प्रॉपर्टी शेजारी असणाऱ्या पोलवरून लाईटचं कनेक्शन घेता येईल. पाण्याची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीसमोर हायवे लगत पलीकडे बारमाही वाहणारी नदी आहे, त्यामुळे बोरवेल किंवा विहीर खणून मुबलक पाण्याची व्यवस्था करता येईल. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे. या प्रॉपर्टीपासून जवळची स्थानिक बाजारपेठ शिरगाव येथे फक्त दोन किलोमीटर अंतरावर असल्याने किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीचे डिटेल्स आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र एकोणीस गुंठे एवढे आहे आणि एकोणीस गुंठे जमिनीची एकूण किंमत साठ लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. मित्रांनो, चिपळूण गुहागर हायवे लगत निसर्गरम्य ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा.
मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज पोहोचवू शकतो. धन्यवाद.